नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर बऱ्याच दिवसातून मी आज recipe vlog शूट केलेला आहे आणि कशाची रेसिपी बनवलेली आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला, आज मी अख्खा मसूर आणि बटाटा यापासून एक रेसिपी बनवलेली आहे आणि ती रेसिपी कशी वाटते मला नक्की सांगा. तर चला मग सुरुवात करूया. तर मी ते हे म-, अख्खे जे मसूर आहेत ना ते थोडेसे धुवून घेणार आहे आणि कुकरला लावून घेणार आहे. तर छान असे धुवून घेतल्यानंतर याला तीन ते चार शिट्ट्या देऊन शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, त्यासाठी मी ते साहित्य घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे ते मी किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे ना छोटे दोन टोमॅटो घेतलेले आहेत चिरून आणि त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा जो आहे तो स्लाइसमध्ये चिरून घेतला आहे. लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं आलंसुद्धा घेतलेलं आहे. तर चला आता याचा आपण मसाला बनवून घेणार आहोत. आणि ही रेसिपी केली ना तर खूपच छान अशी लागते. मटणाची भाजीसुद्धा यापुढे सगळी फेल होणार आहे. तर चला आता आपण मसाला परतून घेऊयात. इथे कढई मी गरम केलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आता कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा असा गोल्डन ब्राऊन थोडासा झाला की लगेच त्यामध्ये जे खोबऱ्याचा किस आहे ना तो मी ॲड करून घेतला. तर मैत्रिणींनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की कुठलीही ग्रेव्हीची रेसिपी असेल, जसं की पनीर असेल किंवा काजू मसाला जर तुम्ही करत असाल तर कांदा आणि टोमॅटो थोडासा भाजून घ्यायचा. त्याने काय होतं की या भाज्यांचा जो कच्चटपणा आहे ना तो निघून जातो आणि आपली रेसिपी अधिक स्वादिष्ट होते. तर इथे कांदा आणि खोबरं परतल्यानंतर यामध्ये मी हा जो आपण चिरलेला टोमॅटो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे आणि थोडंसं हलवलं की त्यामध्ये आता आपलं लसूण, आलं आणि हिरवी मिरचीसुद्धा मी टाकून घेतलेली आहे. आणि टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ त्यामध्ये घालून घ्यायचं, जेणेकरून आपला टोमॅटो आहे ना तो लवकर मऊ होतो आणि लवकर शिजला जातो. तर त्यासाठी मी इथे थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान असा आता आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपला ग्रेव्हीचा जो मसाला आहे छान असा परतला गेला आहे आणि तो थंड करायसाठी ठेवायचा आहे. आणि थंड केल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये हा काढून घेतला आहे आणि तो आता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी बारीक करण्या अगोदर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा आपली ग्रेव्ही इथं रेडी आहे. छान असं त्याला रंगसुद्धा आलेला आहे कोथिंबीर वगैरे घातल्यामुळे. तर इथे ना आता मी बटाटेसुद्धा चिरून घेतलेले आहे आणि छान असे तीन ते चार पाण्याने हे धुवून घ्यायचे आहे आणि पाण्यातच ठेवायचे आहे.
चला आता नेक्स्ट स्टेपकडे वळूया. तर इथे मी एका पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी आपल्याला घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये छान असा कढीपत्ता टाकायचा आहे आणि तो सुद्धा छान तडतडू द्यायचा आहे. बघा इतका छान कढीपत्त्याचा वास आला ना टाकल्याबरोबर. तर आता हे थोडंसं तडतडलं की यामध्ये जो आपला ग्रेव्हीचा मसाला आहे तो घालून घेणार आहे. कढीपत्त्यामुळे ना खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. कढीपत्ता आवर्जून भाज्यांमध्ये घालायचा, तो आपल्या तब्येतीसाठी खूप चांगला असतो. आपल्या केसाच्या आरोग्यासाठी कढीपत्त्याचं खूप महत्त्व आहे. कढीपत्ता खाल्ल्याने आपले केस गळत नाहीत. तर प्रत्येक भाज्यांमध्ये शक्यतो कढीपत्ता घालत जा, त्याने भाजीची चवसुद्धा वाढते आणि आपल्याला आरोग्यासाठी सुद्धा त्याचे फायदे होतात. आता यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेतली रंग येण्यासाठी. त्यानंतर इथे टाकते धने पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला, थोडासा किचन किंग मसाला. त्यानंतर मी इथे लाल तिखट टाकून घेणार आहे. तुम्हाला तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार लाल तिखट टाकून घ्या. मी इथे मोठे दोन चमचे लाल तिखट टाकून घेते, आम्हाला तिखट लागतं त्यामुळे. आणि सगळ्यात शेवटी मी इथे टाकलेला आहे थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार इथे आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर अगोदरच मी ग्रेव्हीचा जो मसाला बनवत होते म्हणजे कांदा आणि टोमॅटो परतत होते तेव्हा त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला बेताने मीठ इथं घालून घ्यायचं आहे. थोडंसं हे परतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये जे बटाटे आपण चिरून घेतलेले आहेत ना ते टाकून घ्यायचेत. आपली ही रेसिपी इतकी भन्नाट होणार आहे ना की मटणसुद्धा यापुढे फेल होणार आहे आणि खूप चवीने ही तुम्ही रेसिपी खाल. म्हणजे जे व्हेजिटेरियन लोक आहेत ना ते तर वारंवार ही रेसिपी करून खातील, एवढी छान अशी रेसिपी ही बनते. तर बघा इथे मी बटाटे ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी यावरती ठेवायचं आहे, म्हणजे झाकण ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून आपला जो मसाला आहे आतला त्याला छान अशी तर्री येते. तर बघा इथे मसूरसुद्धा छान असा शिजून झालेला आहे आणि तीन ते चार शिट्ट्यांमध्ये हा मसूर शिजतो. जास्त शिजू नका, नाहीतर त्याचा गाळ होतो. तर बघा आता छान अशी तर्री आपल्या रेसिपीला आलेली आहे, किती छान. आणि इथे पाहते मी थोडंसं बटाटे वगैरे शिजले आहेत का, तर आणि त्यानुसार परत एकदा त्यावरती पाणी ठेवून आपण वाफवून घेणार आहोत ते बटाटे. वरती ताटात ठेवलेलं पाणी पुन्हा एकदा यामध्ये टाकून घ्यायचं आणि बघा किती छान तरी दिसत आहे आपल्या भाजीला. आणि बटाटेसुद्धा शिजलेत का नाही हे मी चेक करून घेते. बटाटा छान असा शिजलेला आहे. बटाटा शिजल्यानंतर आता यामध्ये आपण जे मसूर आहे जो शिजलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
तर आपली ही रेसिपी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जर अजून रस्सेदार हवी असेल तर त्यामध्ये गरम पाणी करून टाका आणि पाणी नेहमी गरम करूनच टाकायचं, जेणेकरून आपली जी रेसिपी असेल, कुठलीही रेसिपी असेल, त्याला छान अशी तरी येते. थंड पाण्याने तरी येत नाही, त्यामुळे नेहमी पाणी गरम करूनच टाकायचं. तर आपली ही रेसिपी इथं तयार झालेली आहे आणि छान अशी बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे. खूप छान असा घमघमाट सुटलेला आहे. तर माझी ही आजची मसूर आणि बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. मस्त खा, स्वस्त रहा.